आणि प्रथम शतायुषी फॅमिलीला मी thank you म्हणते. कारणच तसं होतं की माझ्या हातामध्ये हे एक संजीवनी मिळाली आहे, ज्यामुळे ह्या सकस संतुलित आहारामुळे मी आज खूप आनंदी आहे. आणि या शतायुषी परिवारामुळे तर मला अगदी सकाळी माहेरात दिवाळीत जातो आपण, जसं माहेरी आल्यागत आनंद होत असतो. रोज सकाळी अगदी असं वाटते आपण अगदी मुक्त झालो कुठून तरी आणि आपलं मन एकदम फ्रेश झालं. अशा माहेरी जशी मुलगी बागडते ना तसं वाटतं सकाळी सकाळी. म्हणून शतायुषी फॅमिलीला सुद्धा thank you म्हणते. माझं नाव आशा पाटील आहे आणि मी ठाण्यावरून आहे. आणि मला ही लिंक मालती तांडेलताई ह्यांनी दिली आणि ती असं सहज आम्ही पहिले योगा करत होतो निकम गुरुजींचा, इथे निकम गुरुजी होते 95 सालात, आणि शिकलो होतो आणि योगा करत होतो. आता नवीन नवीन त्या काळात वय पण असतं, तारुण्यातलं असतं आणि योगाही शिकलो, पण घरी तर मोठे सगळे प्रश्न वासून उभे असतात. मुलांची सकाळची शाळा आणि साडीतलं पाणी भरणं, नळाला पाणी येत नाही, अनेक गोष्टी असतात. आणि त्या संसाराच्या व्यापामधून स्वतःसाठी वेळ द्यायला वेळ मिळत नव्हता. तरी आम्ही हे सगळं झाल्यावर चहा सगळ्यात पहिले हा अमृता समान असतात. चहा पिल्यानंतर आम्ही मी वेळ मिळाला तेव्हा <clears throat> छोट्याशा रूम मध्ये त्या योगा करत होती. पण तो योगा केल्यानंतर काही 6 महिने नियमित केला असेल, पण नंतर नंतर आणखी अमावस्या आणि पौर्णिमा, दिवाळी आणि अक्षय तृतीया असं म्हणतो तसा तो चालू झाला. एक दिवस करायचा, एक दिवस करायचा नाही, कधी करायचा तर कधी करायचाच नाही, 4 दिवस करायचा तर आठवडाभर करायचा नाही. आणि मेन म्हणजे शिकून आल्यानंतर दाब, पीळ, ताण हे काही कळत नव्हतं. करायचं तसा करायचा. ओम कसा म्हणायचा हे पण माहिती नाही. अगदी ओ पासून सुरुवात करायचो आणि अगदी थोडक्यात अशा पद्धतीने तो योगा व्हायचा तरी मनाला समाधान मिळायचं, कारण आध्यात्मिक कार्यामध्ये असल्यामुळे खूप शक्ती, मानसिक शक्ती आणि विचारांची शक्ती जोरदार पॉवरफुल मिळालेली होती आणि ते काम करत होतो. आणि असं करता करता 95 सालापासूनच माझ्या पोटामध्ये काही कारणांमुळे म्हणा Amoebiasis सारखी मला बिमारी म्हणजे चिकट आव संडासाची बिमारी ही पहिल्यापासून होती आणि ती आणखी वाढत गेली, कारण उकळून पाणी पिणं माहिती नाही, नळ कसे तिथून गटारामधून आलेले, त्यामुळे म्हणा कशामुळे म्हणा बॉम्बे त्या ह्या याच्यामुळे मला Amoebiasis म्हणजे चिकट आव संडास तर खूपच लागून गेला. अक्षरशः म्हणजे डॉक्टर पालथे घातले सगळे त्यांचे दवाखाने, पण काही मेट्रोजिल कसल्या कसल्या गोळ्या देऊन ते बरं व्हायचं. आणि नंतर तर एवढा त्रास व्हायला लागला की पित्त व्हायचं, खाल्लेलं अन्न पडून जायचं, 2-3 दिवसानंतर एकदा उलटीच, आणि मागून मागून लक्ष दिलं नाही. आणि 5-6 वर्षात तर मग अगदी रोज डोकं दुखायला लागायचं की मला काही सुचत नव्हतं. असं करत करत मला एक दिवशी कोरोनाच्या मध्ये म्हणा, आज मला 5वं वर्ष लागलं इथे शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन 20 सालामध्ये, 21 सालामध्ये मालतीताईंनी मला ही लिंक दिली की योगा करता का, म्हटलं योगा करून तर थकलोय, कशी तब्येत आहे वगैरे विचारल्यावर म्हणत बघा आता आपल्या समोर ऑनलाईन असल्यामुळे आपण करू.
तर त्यांनी तब्येत छान राहते, करूया. तर म्हटलं द्या लिंक, आणि त्यांनी लिंक पाठवली. म्हणून कोणाच्या तरी मुळे आम्हाला सांगितलं, मुळे हा खूप महत्वाचा असतो आणि कोणाच्या तरी मुळे माणसाच्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. आणि त्यामुळे त्यांना प्रथम thank you खरंच म्हणते मी. मिळाली नसती लिंक तर मी आज ह्या सगळ्या गोष्टींना मुकली असती आणि तशीच माझं जीवन रखडत मी घालवलेलं असतं. कारण माझ्या हातामध्ये ही संजीवनीच नसती. मागेही मी बोलली जसं देवाला अमृत मिळालं, त्यांना कष्ट करावे लागले, घुसळावं लागलं समुद्र मंथन करून तेव्हा मिळालं. हे तर एक क्लिक बटनावर केलं .com वर की आपल्याला लगेच आपल्या घरी हे दरवाजामध्ये येतं. आणि अशा पद्धतीनं हे सकस संतुलित आहार आणि नियमित योगा केला होता. नियमित योगा करून माझं सगळे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आणि म्हणून खरोखर या शतायुषी फॅमिलीला मॅडम मी thank you म्हणते. आणि तुम्हाला पण, तुम्हाला प्रसाद सरांना, पाटील मॅडमला, शेट्टे सरांना, मोडके सरांना, सगळ्यांना. आणि योग शिक्षक जेव्हा आम्ही त्यात 71वी मी पण होती, पण काही कारणास्तव मी एक्झाम शेवटची देऊ शकली नाही, म्हणून मी मागे राहून गेली. आज माझं वय 66 चालू आहे, तरी पण मी खूप एनर्जेटिक राहत असते. Thank you madam.
Yes. काही नाही, आशाताईंचं फक्त एवढंच राहिलंय, 8 दिवस जायचं राहिलंय, बाकी तर सगळंच झालंय. एका दुसरा पाठ राहिलाय, नाहीतर अभ्यास झालाय, पेपर झाले, सगळं झालंय. आता राहिलंय तर अगदी एवढंस. ओके.